शंतून देशमुख हत्याकांडमध्ये सर नेमकं काय कशाप्रकारे ही कारवाई करण्यात आली दिनांक पंधरा पाच पंचवीस रोजी पुलीस स्टेशन लोहारा हद्दीमध्ये चौसाळ्याच्या जा जंगलामध्ये जा एक अर्धवट जळलेल्या अवस्थेमध्ये एक मृतदेह मिळून आला होता आम्ही घटनास्थळावर जाऊन सर्व आमच्या आम्ही सर्व वरिष्ठ अधिकारी घटनास्थळावर गेलो आणि मृतदेहाची पाहणी आणि घटनास्थळी पाहणी केल्यानंतर आम्ही तपासाची चक्रे फिरवली आमची जी गोपनीय सूत्रधार आहे किंवा गोपनीय माहित यांच्याकडून माहिती संकलित करणं सुरू केलं त्या अनुषंगाने आम्हाला अशी माहिती मिळाली की जे दारावा रोडील जे बार आहे या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली की शंतनू देशमुख नावाचा जो इसम आहे ते दिनांक तेरा तारखेपासून हा घरी नाही आहे आणि तो बारमध्ये जो रेग्युलर दर जात जातो त्या ठिकाणी तो आलेला नाही आहे अशी चर्चा आमच्यापर्यंत आली आणि ज्या लोकांनी चर्चा केली आम्ही त्यांना मग त्यांना विचारपूरसाठी ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्यांना आम्ही विचारलं त्यांनी सांगितलं की तेरा तारखेपासून आमच्याकडे शंतनू देशमुख आलेला नाही तो रेग्युलर यायचा पण तो आलेला नाही त्याच्यानंतर आम्हाला आम्ही त्यांनी त्यांची माहिती पटवली फोटोग्राफ त्यांना दाखवले आम्ही मृतदेहाचे त्यांनी फोटो पा बघितले आणि ज्या इस्माबद्दल त्यांनी आम्हाला माहिती दिली चंतन देशमुख त्या दिवसचं त्यांचं शर्ट घातलं होतं त्यांनी आणि घटनास्थळावर आम्हाला त्या कलरचे काही कपडे मिळाले त्याच्यामध्ये ते, ते थोडेफार मिळणारे होते आम्हाला तो धागा मिळाला तपासासाठी त्या अनुषंगाने तो कुठे राहतो आम्ही त्या ठिकाणी जाऊन पूर्ण माहिती घेतली त्याची जी पत्नी आहे निधी निधी तिवारी तिचं पूर्वीचं नाव सध्या निधी देशमुख हिची आपण पूर्ण माहितीला विश्वास माहिती घेतली विचारपूस केली तिच्या बोलण्यामध्ये तफावत आढळून आणली त्याच्या त्या अनुषंगाने तिला अधिक विचारपूस केली असता तिने गुन्ह्यासंबंधाने तिच्याकडून तिचे पती शंतोनू देशमुख याच्याकडून तिला तो त्रास होत होता त्याला कंटाळून तिने ते पाऊल उचलले की त्याचा खून करून त्या खून करून त्याचा मृतदेह विल्हे विल्हेवाड लावून तिने ठरवलं त्यासाठी तिने पॉयझन तयार केलं त्या पॉयझन तिला तेरा तारखेला पाजलं त्याला दिलं त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्या मृतद्याची विल्लावट लावण्यासाठी तिच्याच ते ट्यूशनमधले जे मुलं होते विद्यार्थी त्याचा उपयोग तिने केला मृत्यूजाची विल्हे विल्हेवाट लावण्यासाठी तीन विधी संघर्षाच्या बालकाचा तिने उपयोग केला या तपासामध्ये आम्हाला स्थानिक इन्फॉर्मर तसेच काही गोष्टी तांत्रिक माहिती आम्ही ती घेतली त्यानंतर आरोपी आणि तिच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारे इतर हिसब विधी संघर्ष बालक यांच्याकडून काही तांत्रिक पुरावे मिळाले त्यांना अधिक विचारपूस केली त्यांनी पूर्ण गुन्ह्याचा घटनाक्रमानं उलगडून दाखवला अशा प्रकारे हा अत्यंत गुंता गुंतागुंतीचा जो गुन्हा गुंता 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 होता हा उघडकी झालेला आहे